तालुक्यातील हजारो आदिवासींचा संतप्त सहभाग, आरक्षणातील अन्यायाविरोधात एकजूट. सरकारविरोधी घोषणांनी शहर दणाणले. तालुक्यातील हजारो आदिवासीचा सहभाग. आदिवासीचा हक्कात आड येणारे राजकर्त्यांना घरचा रस्ता दाखवू असे आदिवासी बांधवांनी संताप व्यक्त केले. मराठा समाजाच्या मुंबई आंदोलनादरम्यान सकल मराठा बांधवांसाठी हैदराबाद स्टेट गॅझेटियर एकोणीसशे वीस लागू करण्याचे शासनाने आश्वासन दिले होते. याच धर्तीवर बंजारा व इतर समाजाला अनुसूचित जमाती एस टी आरक्षण देण्याची मागणी जोर धरत आहे. त्यामुळे आदिवासी समाजात तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. आदिवासीचे घटनात्मक आरक्षण कायम ठेवावे आणि महाराष्ट्रातील आदिवासी अनुसूचित जमाती आरक्षणामध्ये बंजारा अथवा इतर कोणताही जाती समूहाला समाविष्ट करण्यात येऊ नये या मागणीकरिता तालुक्यातील गाव पाटील यांचे नेतृत्वाने जंगोम जन आक्रोश मोर्चा काढत आक्रोश व्यक्त करत आहे. आमचं आरक्षण आमचं राहू द्या, खोटं आदिवासी खत मान्य नाही, आदिवासींवर अन्याय बंद करा अशा घोषणांनी शहराच्या मुख्य चौकात वातावरण ढवळून निघालं. या मोर्चाने नागरिक व प्रशासनाने लक्ष वेधून घेतले. अनुसूचित जमातीच्या घटनात्मक सवलतीवर गदा आणण्यासाठी बोगस जातींना आदिवासीचे सवलती देण्याचे षडयंत्र सरकारने सुरू ठेवले. याचा निषेध व आदिवासी आरक्षण वाचविण्यासाठी सर्व गाव पाटील व तालुक्यातील हजारो आदिवासी बांधवांनी जंगोम एल्गार महामोर्चात सहभागी घेतला. तालुक्यातील युवक युवती आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थिती होते. संतोष सलाम, शित्रू गेडाम, लचू वलका, मोहन आत्राम, केशव कुमरे, यशवंत मेश्राम, सागर कोटनाके, विजया जुमानके, संजय मडावी, रुपेश गेडाम, निलेश आत्राम, धर्मा आत्राम, मोतीराम सिडाम व तालुक्यातील युवक युवती आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थिती होते. तालुका प्रतिनिधी लहुजी गोतावळेची रिपोर्ट.